भारतीय लष्कर प्रमुख उपेंद्र द्विवेदी यांनी ड्रोनवरून प्रक्षेपित अचूक शस्त्रास्त्राच्या फायर पॉवर प्रदर्शनाला हजेरी लावली. ऑपरेशन सिंदूरमध्ये प्रदर्शनामधील ड्रोन आणि शस्त्रास्त्र इथे वापरण्यात आलेली होती आणि त्या ठिकाणी द्विवेदी यांनी उपस्थिती दर्शवलेली आहे. फायर पॉवर असं या प्रदर्शनाचं नाव आहे आणि त्या ठिकाणी स्वतः भारतीय लष्कर प्रमुख हे दाखल झाले. तिथे त्यांनी पाहणी सुद्धा केलेली आहे. ऑपरेशन सिंदूरमध्ये प्रदर्शनामधील ड्रोन आणि शस्त्रास्त्र ही वापरण्यात आलेली होती, त्याचंच प्रदर्शन इथे करण्यात आलंय.